आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा.
या बाबर कुटुंबियावरती आपलं प्रेम दाखवलं त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते, सर्वसामान्य जनतेचा मदतीचा हात असणारे व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहे. सन्माननीय माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या शुभ हस्ते फीत कापून या ठिकाणी हॉटेलचा उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न होतोय. सांगोला तालुक्यातील आदर्श व्यक्तिमत्व सन्माननीय सागरदादा पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा फीत कापून सन्मान सोहळा संपन्न होतोय. तत्पूर्वी साहित्य अगोदर आवाज सांग.
आज या ठिकाणी आपल्या सांगोला परिसरामध्ये सवड या नूतन हॉटेलचा शुभारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या शुभारंभाला या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आमचे सहकारी सन्माननीय नवनाथ भाऊ, या ठिकाणी उपस्थित असलेले ॲडव्होकेट शिवानंद पाटील, माझे सहकारी तानाजी भोकरे, या ठिकाणी उपस्थित असलेले आवी देशमुख, सत्यजित गायकवाड, आकाश वटे, उद्योगपती प्रवीण इंगोले, साहेबराव बाबर, आता आलेले माझे सहकारी अच्युतराव फुले, आता हे कोण कोण आले? हिरो हिरो कुठे आहेत? कुठे आहेत? हे अभिनेते उपस्थित असलेले सर्व सिने अभिनेते सगळे एकसारखे दिसतात मला, त्यामुळे सगळे साऊथवाली मंडळी आहेत. हा आलेत का? आले, यायला लागले. सिने अभिनेत्री माधुरी पवार या ठिकाणी उपस्थित आता नुकत्याच वेळात नुकत्याच थोड्या वेळात येतील. अर्जुन आंबेकर, महावीर, सचिन चव्हाण, सूरज मोरे साऊथ ऍक्टरची मंडळी आहेत. आपल्या बिलेवाडी येथील चिरंजीव प्रदीप बाबर, त्याचबरोबर दिनेश बाबर, या बाबर कुटुंबानं काही दिवसापूर्वी गुरुदत्त प्युअर व्हेज या हॉटेलचं उद्घाटनालाही आम्ही सगळी मंडळी उपस्थित होतो, मी उपस्थित होतो.
आपल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या मातीत जन्मलेल्या या बाबर कुटुंबातल्या आमच्या तरुण सहकार्याने त्यावेळेला गुरुदत्तच्या उद्घाटनाला आल्यावर मी थोडीशी शंका उपस्थित केली की ही आपलं काय शेतकऱ्याचा धंदा हॉटेल हा नाही, परंतु आता ह्या नवीन युगामध्ये कुणी कोणता व्यवसाय कुणाचा करावा आता हे काय पूर्वीचं राहिलेलं नाही. त्यामुळं हे हॉटेलचं उद्घाटन केलं आणि त्यानंतर बऱ्याच वेळा चौकशी केली, अरुणरावकडे केली, आमच्या देशमुखांच्या चिरंजीवाकडे केली. अतिशय चांगला उद्योग व्यवसाय या ठिकाणी बाबर कुटुंबाचा त्या दोन तरुण सहकार्यांनी अतिशय जिव्हाळ्यानं चिकाटीनं ग्राहकांना सेवा देत ते हॉटेल गुरुदत्त अतिशय चांगलं चालवलं. पण ते होतं शाकाहारी. बऱ्याच लोकांची अडचण शाकाहारी काही मांसाहारी काही दोन्ही पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी आज सवड हे मांसाहारी हॉटेल या ठिकाणी बाबर कुटुंबानं नवीन चांगल्या पद्धतीचं अतिशय दर्जेदार, जाणाऱ्या येणाऱ्यांना नुसतं बघितलं तरी गाडी थांबवावी अशा पद्धतीचं एक चांगलं दालन हॉटेलचं या ठिकाणी आज उभा केलंय आणि उद्यापासून ते सेवेमध्ये आपल्या रुजू होत आहे. खरं तर आता या स्पर्धेच्या युगामध्ये ते सगळी बरीचशी तरुण मंडळी आहेत, मी त्यांनाही विनंती करेन की कुठलाही व्यवसाय करायचा असला तर त्यामध्ये आपली जिद्द, चिकाटी, मन लावून केलं की उद्योग यशस्वी होते. मी आता येताना साईनाथ भाऊने एक हॉटेल काढलेलं आहे आपल्या खर्डीला, त्यांनी त्या ठिकाणी अतिशय दर्जेदार असं एक वेगळ्या पद्धतीचं म्हणजे तिथं स्विमिंग टँक आहे वगैरे. तर आपला भविष्य काळामधला सांगोला आणि सांगोला परिसर या ठिकाणी हा हायवे झालेला आहे, पलीकडे एक हायवे गेलेला आहे, आता नवीन शक्तीपीठाचा एक हायवे आपल्या सांगोला तालुक्यातून येतोय. भविष्य काळामध्ये सांगोला तालुका हा महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या उद्योग व्यवसायाच्या मध्ये जसा डाळिंबानं बोरानं पुढे गेला तसा उद्योग व्यवसायामध्ये सुद्धा निश्चितपणाने या ठिकाणी पुढे जाणार आहे. आणि म्हणून मी या दोन बंधूंना मनापासूनच्या शुभेच्छा देतो की आपण शेती व्यवसायाबरोबरच एक अतिशय लहान वयामध्ये यशस्वी उद्योग तुम्ही करून टाकला किंवा दाखवला, त्याबद्दल तालुक्याच्या वतीनं मी विशेष दोघांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं मनापासूनच्या शुभेच्छा देतो की आता हे दुसरं दालन तुमचं सुरू झालेलं आहे. आता तुम्हाला विनंती करतो की आता शक्तीपीठ हायवे गेलेला आहे. आता काल परवा दिवशी आपण त्या वासूतलं एक हॉटेलचं उद्घाटन आम्ही केलं, अच्युत आपल्या त्यांचं तिसरं का चौथं हॉटेल आहे, हा शास्त्री, ते शेतकरी कुटुंब आहे. त्याचबरोबर त्याही रोडला बऱ्यापैकी चांगले हॉटेल्स, लोकांना सेवा दिली की आपण त्यामध्ये यशस्वी होतो. मी बाबर कुटुंबाला एवढेच या ठिकाणी शुभेच्छा देईन आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं की आता हे दुसरं दालन आहे, लवकरात लवकर आता तुम्ही थोडा रस्ता पलीकडचा घ्या आणि थोडीशी जागा आत्ताच घेऊन ठेवा. अजून दोन एक हायवे गेला, अजून मोठा दुसरा हायवे जाणार आहे, तुम्हाला वाटतं आमच्या सूतगिरणीच्या शेजारून आपल्या त्या ठिकाणी जाणार आहे.
मला वाटतं आज नुसतं फीत कापूनच जायचंय का काय? हा? नाही, आज पण आम्ही कार्यक्रमाला जायचंय. पाहुणे रावळे मित्रमंडळी जीव घाला. मी पुन्हा एकदा मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि
पुन्हा येणार आहे तेव्हा उद्घाटनाचं
जेवण असेल, नाही नाही सवड मध्ये सवड काढून येणार, पण एक जेवण फुकट, पण पुन्हा दुसऱ्या वेळेला तर मी पैसे देऊन जेवेन, त्याची काही काळजी करायचं कारण नाही, कारण मी व्यवहार जपणारा माणूस आहे, तरुणांना सहकार्य करणारा माणूस आहे.
पुन्हा जर आलो
या ठिकाणी आमच्या व्यासपीठावरची जे सगळे कलाकार मंडळी आलेले आहेत त्यांचंही तालुक्याच्या वतीने स्वागत करतो.
मी मनापासून
आपण रोजच त्यांना टीव्हीवर बघतो, ठिकाणी आपल्याला प्रत्यक्ष सगळी ही मंडळी बघायला मिळालेली आहेत.
टीव्हीवर बघतो, पण आज या
अजून आमची सिने अभिनेत्री येणार आहे माधुरी पवार, तिचे आपण स्वागत करूया. आणि पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मला हा एक एक फीत कापून द्यावी अशी मी विनंती करतो.
मला जायला परवानगी.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.